नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 23 December 2023. तर आपल्या daily current affairs च्या सिरीजमधील आजच्या दिवसासाठीचे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, हिंदी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे संजीव. तर December 2023 मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाले आहेत. तर साहित्य अकादमी पुरस्कार हे 24 भाषांमधील लेखनासाठी दिला जातो. तर हिंदी भाषेतील संजीव यांना साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर 2023 साठीचा हिंदी भाषेसाठीचा साहित्य अकादमी पुरस्कार संजीव यांना देण्यात आलेला आहे. तर संजीव यांना मुझे पहचानो या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर संजीव यांचे मूळ नाव राम संजीवन प्रसाद असे आहे. संजीव हे उत्तर प्रदेश राज्यातील सुलतानपूरचे आहेत. तर साहित्य अकादमी पुरस्कार हा 1954 साली स्थापन झालेला साहित्यिक सन्मान आहे. भारतीय राज्यघटनेत समाविष्ट 22 भाषांव्यतिरिक्त हा पुरस्कार इंग्रजी आणि राजस्थानी भाषेतही दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय कुस्ती महासंघ म्हणजेच WFI चे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे संजय सिंग. तर बृजभूषण शरण सिंग यांच्या जागी संजय सिंग अध्यक्ष होणार आहेत. कुणाच्या जागी? तर बृजभूषण शरण सिंग यांच्या जागी संजय सिंग हे भारतीय कुस्ती महासंघाचे नवीन अध्यक्ष होणार आहेत. यापूर्वी संजय सिंग हे WFI चे संयुक्त सचिव देखील राहिले आहेत. त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुकीत अनिता सिंग शेओरन यांचा पराभव केला. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे पदाधिकारी अध्यक्षांची निवड करतात. तर अध्यक्ष म्हणून असलेली व्यक्ती 3 टर्म किंवा 12 वर्षांपेक्षा जास्त काळ अध्यक्ष होऊ शकत नाही. काही काळापूर्वी युनायटेड वर्ल्ड रेसलिंग म्हणजेच UWW ने भारतीय कुस्तीमधील वादामुळे WFI चे सदस्यत्व रद्द केले होते. तर नवीन भारतीय कुस्ती महासंघाचे नवीन अध्यक्ष असणार आहेत संजय सिंग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कुनो वन महोत्सवाची पहिली आवृत्ती कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आली होती? तर याचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेशातील श्योपूर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या राणीपुरा गावात 17 ते 21 December या कालावधीत 5 दिवसीय कुनो वन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तर हे आयोजन कोणी केले होते? तर मध्य प्रदेश पर्यटन महामंडळाने याचे आयोजन केले होते. याचे उद्दिष्ट होते कुनो जंगलाचे महत्त्व सांगणे. श्योपूर जिल्ह्यातील कुनो पालपूरला चित्त्यांची माता असे म्हटले जाते. तर 1952 मध्ये भारतातून चित्ता नामशेष झाल्याचे घोषित करण्यात आले. तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत 2022-23 मध्ये 20 चित्ते सोडले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच BBC Sports Personality of the Year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मेरी इरप्स. तर मेरी इरप्स ही इंग्लंड फुटबॉल संघाची गोलरक्षक आहे. मेरी इरप्सला हिला BBC Sports Personality of the Year पुरस्कार 2023 ने सन्मानित करण्यात आले आहे. BBCचा हा पुरस्कार जिंकणारी मेरी इरप्स ही सलग दुसरी महिला फुटबॉलपटू ठरली आहे.
3 वर्षात हा पुरस्कार जिंकणारी इरप्स ही तिसरी महिला ठरली आहे. तर बीबीसीची ही Sports Personality of the Year पुरस्काराची 70वी आवृत्ती आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पीएम विश्वकर्मा योजनेसाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे 13,000 कोटी. तर सरकारने 2023-24 ते 2027-28 या आर्थिक वर्षांसाठी पीएम विश्वकर्मा योजनेसाठी 13,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. 17 सप्टेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 73व्या वाढदिवसानिमित्त पीएम विश्वकर्मा योजना सुरू करण्यात आली आहे. तर पीएम विश्वकर्मा योजना ही केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे. तर ही योजना पारंपरिक कारागिरांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच लीफ इरिक्सन लुनर पुरस्कार 2023 ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इस्रो. तर इस्रोला December 2023 मध्ये इरिक्सन ल्युनर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे. चंद्रयान 3च्या यशाबद्दल इस्रोला हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर चंद्राचा शोध आणि खगोलशास्त्रीय घटना समजून घेण्यात इस्रोच्या विलक्षण योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला आहे. भारतीय राजदूत बाला सुब्रमण्यम श्याम यांना इस्रोच्या वतीने हा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाला आहे. लीफ इरिक्सन लुनार पुरस्काराची स्थापना 2015 साली झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2023चे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे फ्रान्स. तर जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप नोव्हेंबर ते December 2023 या कालावधी दरम्यान झाली. तर डेन्मार्क, नॉर्वे आणि स्वीडन या देशांनी संयुक्तपणे या स्पर्धेचे आयोजन केले होते. फ्रान्सने नॉर्वेचा पराभव करून जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2023चे विजेतेपद जिंकले आहे. तर फ्रान्सचे हे तिसरे जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप विजेतेपद आहे. डेन्मार्कने स्वीडनला हरवून कांस्य पदक जिंकले. तर जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिपची ही 26वी आवृत्ती होती. यामध्ये एकूण 32 संघ सहभागी झाले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संसदेने अलीकडेच कोणत्या राज्यात केंद्रीय आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याचे विधेयक मंजूर केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे तेलंगणा. तर राज्यसभेची मंजुरी मिळाल्यानंतर तेलंगणामध्ये समाक्का सारक्का केंद्रीय आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यासाठी संसदेने विधेयक मंजूर केले आहे. तर हे भारतातील पहिले आदिवासी विद्यापीठ असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिली जागतिक ओडिया भाषा परिषद कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भुवनेश्वर. तर फेब्रुवारी 2024 मध्ये भुवनेश्वर येथे पहिली जागतिक ओडिया भाषा परिषद आयोजित करण्यात येणार आहे. तर या परिषदेला राज्यभरातील विद्यार्थी सहभागी होणार आहेत. तर याचा उद्देश आहे तरुणांमध्ये ओडिया भाषेचा प्रचार करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच National Geology Data Collection Portal कुणी सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे प्रल्हाद जोशी. तर केंद्रीय संसदीय कार्य, कोळसा आणि खाण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी December 2023 मध्ये National Geology Data Collection Portal नवी दिल्ली येथे सुरू केले आहे. तर कधी केले? तर December 2023 मध्ये. आणि कोठे सुरू करण्यात आलेले आहे? तर नवी दिल्ली येथे.
तर खाण मंत्रालयाने महत्त्वपूर्ण आणि धोरणात्मक खनिजांच्या लिलावासाठी हे पोर्टल सुरू केले आहे. या पोर्टल अंतर्गत एकूण 20 महत्त्वाचे आणि धोरणात्मक खनिज ब्लॉक्सचा लिलाव केला जाणार आहे. यामध्ये एकूण 16 गौण खनिज ब्लॉक्स एकंदर परवान्यासाठी ठेवण्यात आले असून 4 गौण खनिज ब्लॉक खाणपट्ट्यासाठी ठेवण्यात आले आहेत. तर हे लिलाव केलेले ब्लॉक तमिळनाडू, ओडिसा, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, छत्तीसगड, गुजरात आणि जम्मू काश्मीर या राज्यांमध्ये असणार आहेत. तर जम्मू काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांवर महाभियोग चालवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे अमेरिका. तर December 2023 मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्यावर महाभियोग मंजूर करण्यात आला आहे. तर प्रतिनिधीगृहात बहुमताने जो बायडन यांच्या विरुद्ध महाभियोग सुरू करण्यास परवानगी दिली आहे. जो बायडन यांचा मुलगा हंटर बायडन युक्रेन आणि चीनमधील व्यावसायिक व्यवहारादरम्यान पे टू प्ले योजनांमध्ये कुटुंबाच्या नावावर प्रभावीपणे व्यापार केल्याचा आरोप आहे. तर अध्यक्ष बराक ओबामा यांच्या कालावधीत 2009 ते 2017 पर्यंत उपाध्यक्ष म्हणून काम केले, तेव्हा बायडन आणि त्यांच्या कुटुंबाला याचा फायदा झाला आहे. या काळात युक्रेनने बायडन आणि त्यांच्या मुलाच्या चीनमधील व्यावसायिक उपक्रमांना अनधिकृतपणे मदत केली. US house of रिप्रेझेंटेटिव्हमध्ये कोणत्याही अधिकाऱ्यावर महाभियोग चालवण्याचा अधिकार आहे, परंतु एखाद्या व्यक्तीला दोषी ठरवून पदावरून काढून टाकण्याची क्षमता फक्त सिनेटमध्ये असते. महाभियोगाद्वारे व्हाईट हाऊसमधून अद्याप कोणत्याही अध्यक्षाची हकालपट्टी झालेली नाही. तर महाभियोग चौकशीला सामोरे जाणारे जो बायडन हे 8वे राष्ट्राध्यक्ष आहेत. तर याआधी डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेच्या इतिहासात दोनदा महाभियोग चालवले पहिले अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय नौदलाने अलीकडे कोणत्या जलक्षेत्रात स्वदेशी मार्गदर्शित क्षेपणास्त्रे तैनात केली आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे एडनच्या आखात. तर अलीकडेच चाचेगिरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर भारतीय नौदलाने एडनच्या आखातामध्ये स्वदेशी मार्गदर्शित क्षेपणास्त्र नाशके तैनात केली आहेत. एडनच्या आखातातील चाचेगिरीचे प्रयत्न रोखण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आले आहे. तर एडनचे आखात हे अरबी समुद्रात येमेन आणि सोमालिया दरम्यान आहे. ते लाल समुद्र आणि अरबी समुद्र यांच्यातील नैसर्गिक सागरी दुवा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच रॉयल सोसायटी ऑफ केमिस्ट्रीचा न्याहोल प्राइज फॉर एज्युकेशन पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सविता लाडगे. तर प्रोफेसर सविता लाडगे यांना प्रतिष्ठित रॉयल सोसायटी ऑफ केमिस्ट्रीचा न्याहोल प्राइज फॉर एज्युकेशन पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तर प्रोफेसर सविता लाडगे या मुंबईच्या Homi Bhabha Centre for Science Education, Tata Institute of Fundamental रिसर्चशी संबंधित आहेत. रसायनशास्त्रातील शिक्षणातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल प्रतिष्ठित RSCच्या न्याहोल्म प्राइज फॉर एज्युकेशनने त्यांना गौरवण्यात आले आहे. तर कोणत्या कार्यासाठी? तर रसायनशास्त्राच्या शिक्षणातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल त्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात निमोनियाचा सामना करण्यासाठी सांस मोहीम 2023-24 सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मणिपूर.
तर मणिपूरचे आरोग्यमंत्री डॉक्टर सपम रंजन सिंग यांनी इम्फाळमध्ये सास मोहीम 2023-24चे उद्घाटन केले. दरवर्षी निमोनियाविरुद्ध सास मोहीम राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये राबवण्यात येते. तर 2025 पर्यंत मुलांमधील निमोनियामुळे होणारे मृत्यू प्रति 1000 जिवंत जन्मामागे 3 पेक्षा कमी करणे हे भारत सरकारने ठरवलेले उद्दिष्ट आहे आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठीच भारतामध्ये सास ही मोहीम राबवली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्रामीण विकास मंत्रालयाने सेल्फ हेल्प ग्रुप्सच्या उत्पादनाची पोच वाढवण्यासाठी कोणाशी करार केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जिओ मार्ट. तर ग्रामीण विकास मंत्रालयाने दीनदयाल अंत्योदय योजना, नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशन उत्पादनांचा तसेच स्वयंसहायता गटाचा विस्तार करण्यासाठी रिलायन्स रिटेलच्या जिओ मार्टसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. दीनदयाल अंत्योदय योजना हा भारत सरकारचा प्रमुख गरिबी निर्मूलन कार्यक्रम आहे आणि ग्रामीण भागातील गरिबांचे जीवनमान सुधारण्यासाठी जगातील सर्वात मोठा तो उपक्रम आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 23 December 2023 रोजीचे काही चालू घडामोडीचे घटक पाहिले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.